तर आता आम्ही चाललोय गावी. माझ्या बहिणी सॉरी हे मैत्रिणीच्या मुलीचं लग्न आहे आणि मग आता आम्ही चाकणमध्ये इथं. तर चला बघू संध्याकाळी आम्हाला हळद भेटते का नाही. मिळाली तर बरंच आहे, कारण अकरा साडे अकरा वाजेपर्यंत असतात हळदीचे कार्यक्रम. आम्हाला उशीर झाला आणि आम्ही रस्ता पण तळेगाववरतून आम्ही चाकणला हे करायचं.
तुझ्या मैत्रिणीला नाव तुझ्या मैत्रिणीला नाव ठेवत नाही हळद्या नाचून राहिलं तर.
नाही नाही नाही, चल तर चला, उद्याच्या लग्नाचा ब्लॉग येईन तर नक्की सगळेजण पहा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला बाय. मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मी सकाळी सकाळी ब्लॉग बनवते. आज माझ्या मैत्रिणीच्या मुलीचं लग्न आहे. काल हळद होती. तर आता आम्ही सकाळी उठलोय. तर बघा मी लिंबाच्या काडीने दात घासते इकडे आल्यावरती, कारण तिकडे आमच्या इकडे लिंबाचं झाड वगैरे आहेत पण कोण आणत नाही, लांब असतात. इथे दारातच आहे. तर हे बघा मी आता इथे बाहेर आले म्हणून तुम्हाला म्हटलं चला दाखवायचं. तर हे बघा इथे असं आम्ही आमच्या मनाला पण खेळतो. आणि हे एक कशाचं फूल आहे, हे बघा सफेद फुलं को दोन आलेत आणि खाली एक काट्याचं दोन हे आलेत, फळ आलेत. शंकराला वाहतात वाटतं हे फळ. आणि फुल खूप म्हणजे बोलतात चांगलं असतं. तर हे बघा इथे असं केळीचं झाड, इथे पपई आहेत बघा, खूप पपई आल्यात. आणि इथे हे लिंबाचं झाड आहे का, लिंब म्हणजे लिंबोणीचा बाग आहे हा, माझ्या मैत्रिणीचाच आहे. नाही हो, हे दाखवते ना लिंबोणीचा बाग. आणि इकडे घास आहे, इकडे घास आहे. हे बघा मन्या, मन्या हाय कर मन्या, मन्या मस्ती करतोय लगे. तर हे बघा इकडे त्यांचा घास आहे. आणि हे कोथिंबीर वगैरे लावली, मेथी हे बघा मेथी लावली, हे वांगी वगैरे लावले ते बघा एक साईडने. आणि इथे हे लसूण वगैरे लावलंय, दारातच आहे त्यांच्या घास, लसूण, हे लिंबूनीचा बाग आहे. तर चला हा पूर्ण बघा ब्लॉग, खूप छान लग्न वगैरे सगळ्यांना म्हणजे आज नवीन माणसं बघायला मिळते. तर चला.
सन्मान स्वीकारसाठी पुढे यायचे. गणेशजी पवार, सन्माननीय गणेशजी पवार आमचे जावई बापू सन्माननीय गणेशजी पवार यांना विनंती आहे, या ठिकाणी घालमे परिवाराकडून आपला सन्मान होत आहे, त्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपण पुढे यायचं आहे. सन्माननीय सुभाषरावजी भोकन पाटील, सन्माननीय सुभाषरावजी भोकन पाटील यांचाही घालमे परिवाराकडनं या ठिकाणी यथोचित सन्मान होत आहे, त्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी भोकन पाटलांना विनंती करतो आपण पुढे यावं. त्याचप्रमाणे सन्माननीय दत्तात्रयजी भोकन पाटील यांना पण विनंती आहे, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे.
बाळासाहेब जगताप, अण्णासाहेब जगताप यांच्या वतीने तुम्हाला विनंती की सन्मान स्वीकारण्यासाठी आपण पुढे यावं. आणि अक्षरा वितरित करणारे स्वयंसेवक घालमे परिवार संयोजक व्यवस्थापक शुभ कार्यसभा झाला आहे. खरं तर बराच वेळ झालं, मागील एक ते दीड तासापासून शक्य होईल त्या सर्व पुरुष बांधवांचं स्वागत आम्ही करत आहोत. परंतु दुसऱ्या बाजूला पाहिले तर आमच्या महिला माता भगिनी, सर्व लाडक्या बहिणी देखील मोठ्या संख्येत उपस्थित. सर्व लाडक्या बहिणींचं हार्दिक असं स्वागत. असं म्हटलं जातं, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगा उद्धारी. राष्ट्रमाता जिजाऊंचा कर्तृत्वाचा चिरंजीव पांडुरंगाच्या विनंतीला मान्य झाल्या त्यांचा मित्र परिवार सूर्या ग्रुप, त्रिमूर्ती नर्सरीचे सर्वे सर्व युवा उद्योजक दिनेश गाडवे, पाटील मेन्सवेअरचे युवा उद्योजक सोनू मुसळे, प्रारंभ चहा बबन गायकवाड, खोमणे गुळाचा चहा सनी कोकरे आणि सह्याद्री लॅबचा सचिन नवले या सर्व युवा मित्र परिवाराचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्रीवासनाधीश्वर रेतीचे राजे छत्रपती शिवाजी महाराज.
सर्वांनी आपापल्या जागेवरती उभं राहायचंय, पायातली चप्पल काढून उभं राहायचंय आपापल्या जागेवरती.
चिरंजीव पांडुरंगाच्या विनंतीला मान्य झाल्या त्यांचा मित्र परिवार सूर्या ग्रुप, त्रिमूर्ती नर्सरीचे सर्वे सर्व युवा उद्योजक दिनेश गाडवे, पाटील मेन्सवेअरचे युवा उद्योजक सोनू मुसळे, प्रारंभ चहा बबन गायकवाड, खोमणे गुळाचा चहा सनी कोकरे आणि सह्याद्री लॅबचा सचिन नवले या सर्व युवा मित्र परिवाराचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्रीवासनाधीश्वर रेतीचे राजे छत्रपती शिवाजी महाराज.
सर्वांनी आपापल्या जागेवरती उभं राहायचंय, पायातली चप्पल काढून उभं राहायचंय आपापल्या जागेवरती.
छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी बसून घ्यावं आणि.